लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमी संदर्भात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची बैठक संपन्न झाली. जिल्हाप्रमुख संजय बापू विभुते, उपजिल्हाप्रमुख शिवाजी राजेश शिंदे, तालुका प्रमुख शेखर भाऊ निचळ, खरसुंडी विभाग प्रमुख मोहन शिंदे, विधानसभा संघटक गौरीशंकर भोसले, तालुका संघटक निळकंठ देशपांडे, मोहन देशमुख, आटपाडी विभाग प्रमुख युवराज मंडले, युवासेना तालुका प्रमुख बापूसो मगर, अल्पसंख्याक जिल्हाप्रमुख सादिक काझी, मारुती अण्णा मगर, विकास मगर, डॉक्टर शिरकांडे, निवास वाडेकर, रेणुका वाडेकर, राहुल शिंदे, दत्तात्रय खिलारी, पोपट मदने, सुतार सर, अर्जुन पाटील, आकाश मगर, हेमंत सटाणे, मोतीराम बुधावले, किसन जाधव, दादा बुधावले आणि तालुक्यातील सर्व शिवसैनिक आणि पदाधिकारी उपस्थित होते.